काय नाही घेतली बांगडी जशी.
जा असं अंग असं जरा वर
हा घेतलं हडकून टायमाला.
आणि सुपारी घेतली आणि ती नवरदेवाच्या हातात बांधली.
साधं सोपं कंकण दिलं.
हो, आंबे माता म्हणजे ती काही डोकेबाज बाई होती. हा ऐकले म्हणले महाराज.
हा
अरे पाच सवासनी मिळून हळद देवाला लागली, खरे राव देवाला लागली ना. अरे पाच सवासनी मिळून हळद देवाला लागली, खरे राव देवाला लागली. आणि पहिल्या हळदीचा रे मान देवांना कोणाला दिला ना.
रामा माझ्या रामा माझ्या रामा माझ्या रामा रे माझ्या राम चला धीर्य रामा धीर दी दिग दिग दी दी दी.
आज पहिल्या हळदीचा रे मान देवानी कोणाला दिला ना.
सावळ्या रे रामा ना माझ्या रामा, चाल धीर रामा ना धीर दी दी धीर दी दी.
अरे वडील भाऊजाई जोगलरी रे मान तिला दिला, खरं राव मान तिला दिला. आणि जोगसरी रे भैरवनाथ वन्यर गावाला न रामा.
रामा धीर रामा दाजीव रामा धीर रामा दाजी रामा धीर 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 दी दी.
आणि जोगसरी रे भैरवनाथ वन्यर गावाला न रामा.
रामा धीर रामा दाजीब रामा धीर रामा दाजी दिग दिग दी दिग दी दी
रामा
अरे चौसुंद्याचा रे नवरा मल्हारीने चौरंगी बसला, खरं राव चौरंगी बसला.
दी.
अरे चौसुंद्याचा रे नवरा मल्हारी चौरंगी बसला, खरं राव चौरंगी बसला. आणि रथ जडीत मंडोळीनवर काही मंदिर बांधला.
अरे धीर रामा न दी दी सुवार धीर रामा न दी दी ए दी ग दी ग दी.
आणि रथ जडीत मंडोळीनवर काही मंदिर बांधला.
धीर रामा न
अरे ओ धीरे धीरे दी दी दिग दी.
अरे रत्न जडित मंडोळी नवर काय मंदिर बांधला रे. पाच वासी मिळून हळद देवाला लागली.
हा हा.
पहिल्या हळदीचा मान देवाने कोणला दिला?
कोणला दिला महाराज?
वडील बाबू जोगसरी मान तिला दिला.
आनदी गदी दी.
चौशून्याचा नवरा मल्हारी चौरंगी बसला.
हा.
रत्ना जडित मंडोळीवर काय मंदिर बांधला.
बांधला रे.
आनदी गदी दी दी.
असं ना?
हो.
अरे पिवळ्या घोड्यावर स्वर भवन कमरेला शाला, देवाच्या कमरेला शाला. अरे पिवळ्या घोड्यावर स्वर होऊन कमरेला शाला, देवाच्या कमरेला शाला. आणि धर्म पितारे लिंगायत वाळीने फिरती बाळ केला ना.
सावळ्या रे रामा ना माझ्या रामा, चाल धीर रामा ना धीर दी दी धीर दी दी.
अरे धर्म पिता लिंगायतवानी फिरती बाळ केला ना.
रामना रे रामा माझ्या रामा माझ्या रामा
वा.
रामा न माझ्या रामा न माझ्या रामा न माझ्या रामा न रे माझ्या रामा. चल रे रामा न रे दी दी ग दी ग दी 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 आ.
अरे उपर झाली नवरी भविष्य पुषणार दाला, खरे राव पुषणार दाला. अरे उपर झाली नवरी भविष्य पुषणार दाला, खरे राव पुषणार दाला.
खरोखर भूषणार दादा.
आणि नारदानी रे ज्योतिष पाहून न बोले माळ सालाना.
रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा रामा ना, चाल धीर रामा ना धीर दी दी धीर दी दी.
अग तुझ्या नशिबी ग नवरा नांदतो जे दुर्गेडाला रे.
ऐकले म्हणलं बाई.
हा.
इकडे ये पुढं जरा.
आली आली.
देवाचा मंडप घालून तयारी केली हा.
असा दिला का?
हो, मांडव कसा काय?
एकदम मस्त आहे.
छावणीचा मांडव आहे.
हो हो हो, छाननीचा मांड.
बरोबर आहे ना?
हो.
मांडव घालून तयारी केली.
आता हळद फोडून घ्यायची टायमाला.
कट करा ते. हळद फोडावा तोडावा.